Rotary Club of Badlapur Smart City यांच्या माध्यमातून रोगमुक्त बदलापूर अभियान सुरू करण्यात आले असल्याची माहिती रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर बिपिन कुमार यांनी दिली आहे. बदलापूर शहरात दर महिन्याला शहरातील विविध भागात या अभियानाअंतर्गत आरोग्य शिबिराचे आयोजन करून नागरिकांच्या मोफत वैद्यकीय तपासण्या करून त्यांच्यावर उपचार करण्यात येत असल्याचे रोटरी क्लबचे सचिव डॉक्टर रुपाली यांनी सांगितले. दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी बदलापूर पश्चिम शाश्वत पार्क सोसायटी परिसरात यावेळी समाजसेवक विशाल डायरे यांच्या कार्यालयात याच अनुषंगाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दंतचिकित्सा, हृदयरोग, मधुमेह तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच विविध आरोग्य तपासण्या करून अनेक रुग्णांवर मोफत उपचार करण्यात आले. यावेळी सुमारे शंभर रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला असल्याचे डॉक्टर बिपिन कुमार यांनी सांगितले.
Actually Rotary Club of Badlapur Smart सिटीने यावर्षी अ, रोगमुक्त बदलापूर, डिझीज फ्री बदलापूर असा हेल्दी बदलापूर एक कॅम्पेन केला आहे. त्यात आम्ही दर महिने एक एक ब- मोठी सोसायटी किंवा अशी जागा जिकडे आता विशाल डायरे सरांनी हे जागा उपलब्ध करून दिली आणि मला असं वाटतं की आता आम्ही दहा वाजेपासून स्टार्ट केलं आहे आणि मोर दॅन फिफ्टी अजून अ, येऊन गेलेत पेशंट्स आणि जे नागरिक आहेत. त्याच्यानंतर आमचा एक असं आहे की शंभर ते जास्त इकडे आज येतील असा आम्हाला एक अ, प्रतिसादही खूप चांगला भेटतं. ते रुपाली धवन मॅडम बोलतील त्याच्यासोबत. आमच्याकडे आता आज स्त्रीरोग, dental, eye checkup, diabetes, heart diseases आणि हे सगळं म्हणजे संपूर्ण जे काही आहेत, पाच ते सहा डॉक्टर्स, पाच ते सहा हॉस्पिटल्स मिळून हे आम्ही प्रोग्राम करतो आहे. त्यात अ, आरोग्य हेल्थ केअर यांनी पॅथॉलॉजी लॅब सेटअप करून त्यात फ्री सी बी सी आणि एच बी वन सी, ज्यांना काही डाऊट्स असतील त्यांचं थॅलिसमिया टेस्ट, हे सगळं आम्ही तिकडे आज आज फ्री ऑफ कॉस्ट ते करतोय.
ॲक्च्युली ह्या शिबिरातर्फे स्त्रियांसाठी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात की बायका हॉस्पिटलपर्यंत जात नाही, छोटासा प्रॉब्लेम आहे, हेच एवढंच होते, तेवढंच होते आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी बायका ज्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात ते होऊ नये आणि आपण त्यांनाही काहीतरी हेल्दी ॲडवाईस द्यावा, काही ट्रीटमेंट जर देता येत असेल तर त्याप्रमाणे द्यावं, ह्यासाठी पण आपला एक हेतू आहे की त्या सगळ्यांपर्यंत पोहोचता यावं. आणि Rotary Club of Badlapur Smart City यातर्फे आम्ही स्त्रियांसाठी तर आहोतच, पण बाकीच्या सगळ्या घरातले जे लोक आहेत, बे बेसिक तपासण्या आहे, त्यासाठी पण आम्ही इथे पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.